नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या घरी. तुम्हाला बघायला मिळत असेल माझ्या मागे आपलं घर. आणि आपण हा व्हिडिओ आज बनवतोय, थोडा स्पेशल आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल की नक्की व्हिडिओ काय असणार आहे. तर तरी देखील तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी दाखवणार आहोत. ते म्हणजे कोकणचं राहणीमान, कोकणचं कोकणामध्ये असणारी घर, कोकणामध्ये वेगळ्या पद्धतीचे घरं कशी असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि विशेष म्हणजे आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत ते आपल्या कोलमांडले गावातील, कोलमांडले गावाच्या हद्दीतील एक असं घर जे आपल्या गावाच्या हद्दीमध्ये आहे, परंतु थोडंसं गावाच्या दूर आहे. आणि जिथे आजूबाजूला तुम्ही बघाल तर गा घराच्या पूर्ण गोल शेती आहे. थोडंसं वेगळेपण आहे या घरामध्ये. या घरामध्ये दोन व्यक्ती राहतात, ते आहेत ते घर घराचे मालक आणि त्यांच्या मिसेस, असे दोन व्यक्ती त्या घरामध्ये राहतात. बघूया कशा पद्धतीने घर आहे हे. हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला या घराची घराच्या मध्ये राहणारे लोकांजवळ बोलताना, त्यांचे त्यांच्या बाबतीत घराची माहिती घेताना तुम्हाला नक्कीच कोकणात आल्याचा भास होईल. चला जाऊया, हा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला या. तर मित्रांनो, मी मगाशी देखील तुम्हाला म्हणालो की हे गावा कोलमांडले गावाच्या हद्दीमध्ये घर आहे, परंतु थोडंसं गावापासून लांब आहे. तर आपल्याला आता आपल्या या बाईकने जायचं आहे तिथपर्यंत. तर चला जाऊया. माझ्यासोबत दादा येणार आहे, तो आता शूट करतोय. दोघे जण आम्ही जातोय तिथे. आणि हो, हे व्हिडिओ बनवत असताना तुम्हाला हे सांगायचं राहिलं की आपण आज जो व्हिडिओ करतोय ते कोणाच्या घरामध्ये करतोय. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ करतोय आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक नागरिक श्री तुकाराम पेंढारी यांच्या घरामध्ये घराचा व्हिडिओ करणार आहोत. तर चला जाऊया, बघूया त्यांचं घर कसं आहे ते. चला. काय झालंय कोकणामध्ये असं बघाल ना तुम्ही तर जुलै महिना चालू झाला की खूप जोरदार पाऊस असतो जुलै महिन्यामध्ये. पण सध्या अशी परिस्थिती आहे की दिवसामधून एखाद दोन वेळा पाऊस येतोय आणि जातोय. खरं तर त्याच्यामुळे आपल्या कोकणामध्ये जी आपली भात शेती आहे त्याची भात शेती देखील रखडली होती काही दिवसांपूर्वी, काही दिवस अगोदर. परंतु बऱ्यापैकी पाऊस आता सुरुवात झाल्यासारखा वाटतोय. बघूया, आज तर चांगला पाऊस झालाय. हा बघा, आपण आलो ना तर हे दोन फाटे आपल्याला मिळाले. एक तर वरच्या करोड्यामध्ये गेला आणि हा दुसरा फाटा आहे ना तो खालचा करणा रोडला जातो. तर त्याच रोडला त्यांचं पेंढारी बाबांचं घर आहे. आता आपण तिथे पोचलोय, बघूया, जाऊया. थांब व्हिडिओ.
अं, हे बघा, आपल्या जे आहेत ज्यांच्या घराचा आपण म्हणालो तुकाराम बाबा पेंढारी, त्यांच्या त्यांचं हे घर आहे. बघा तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा, हे दृश्य बघितलं ना तर शंभर टक्के तुम्ही कुठेही असाल तुम्हाला नक्कीच कोकणामध्ये आल्याचा भास होईल. अं, हे बघा किती मस्त असं आहे. अं, इथे त्यांचा घर आहे, तिकडे साधारण वीस एक फुटावरती घर आहे आणि हा मेन रोड आहे, परंतु घराच्या इकडे पण वीस एक फूट जागा सुटले आणि आजूबाजूला शेती आहे. हे बघा हा गेट आहे. चला जाऊया आतमध्ये, पेंढारी बाबा आहेत घरामध्ये. संध्याकाळची वेळ आहे, कारण मगाशी मी त्यांना कॉल केला होता पण पेंढारी बाबा कुठेतरी अ, कामाला गेले होते, तर आता ते आले. चला जाऊया. हे बघा इथे ज्या वेळेला आपण एंट्री करतो तर त्यावेळेला तुम्हाला हा अ, पेंढारी बाबांनी मस्त गेट बनवलाय, जो की आतमध्ये त्यांच्याशिवाय इतर कोणी प्रवेश करू नये याच्यासाठी हा गेट आहे. हा कसा बांधलाय? अच्छा, शेषर वरून काढू काय?
काढायचं, वरना काढायचा तिकडे तो तो तिकडे तिथे दोरे रस्सी रस्सी आहे ती.
हा हा हा
हा, कात्री पण आहे.
या. तर मित्रांनो अ, हे बघा, तुम्हाला कोकणामध्ये ज्या वेळेला आपण येतो तर तुम्हाला मगाशी देखील म्हणालो की कोकणात ज्या वेळेला तुम्ही जाता तर त्यावेळेला हे दृश्य तुम्हाला खूप ठिकाणी बघायला मिळेल. दोन्ही साईडला इकडे पण शेती, इकडे पण शेती आणि मधी जो बांध असतो त्याच्यावरून तुम्हाला घराकडे जाणारा रस्ता असतो. तर हा त्या पद्धतीने रस्ता आहे. बघाल तुम्ही इकडे अं, मस्त असं इकडे आजूबाजूला मस्त भात शेती दिसते, लावणी झाली. अं, तर मित्रांनो आपण अं, घराजवळ तर आलोय, पण घराजवळ आल्या आल्या अं, तुम्हाला कोकणामध्ये कुठेही गेलात ना तर जे कौलारू घरं आहेत किंवा मातीची घरं आहेत ना, तर थोडंसं पावसाळी त्या पावसाळी घराचं संरक्षण व्हावं किंवा मग घरामध्ये पाणी अं, झडप मारू नये म्हणून या अशा पद्धतीने अं, असं छप्पर काढलेलं असतं, जे की लाकड लाकूड आणि अं, हे नारळाचे जे माडाचे जे झापं असतात त्यांच्यापासून हे छप्पर काढलेलं असतं. तर मित्रांनो हे बघा, हे आपले आहेत पेंढारी बाबा. पेंढारी बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या.
काय बरे आहेत ना?
बरे आहे, बरं आहे, चाललंय.
हा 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 बघा हे आहेत पेंढारी बाबा श्री तुकाराम पेंढारी.
हा.
अं, ह्यांच्या आपण घरी आलोय आज. अं, पेंढारी बाबा आम्ही तुमच्याकडे आलो ह्याच्यासाठी कारण अं, संध्याकाळची वेळ झाली आहे, साडे सहा वाजले जवळजवळ. अं, संध्याकाळीच आलोय कारण आम्हाला आपले जे युट्यूबवरचे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स आहेत ना, हे भरपूरचे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर आपले कोकणातले आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त अं, आपल्या आजूबाजूच्या म्हणजे अं, पुणा असू दे, मुंबई असू दे किंवा इतर सिटी आहेत त्या त्या जिल्ह्यातल्या म्हणा किंवा मग त्या सिटीमधले सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना ना एक आवड ओढ आहे आपल्या कोकणाबद्दल.
हा.
ती ओढ म्हणजे आपला जो निसर्ग, तू आपली ही कोकणातली घरं, कोकणातला राहणीमान याची ओढ आहे, तर आपण दाखवण्यासाठी आज तुमच्या इथे आलोय. तुमचा खास घर निवडलाय कारण तुमचं राहणीमान आणि तुमचं जे घर आहे ना ते प्रॉपर कोकण टाईप आहे आणि तुमचा जो परिसर एकदम त्या पद्धतीचा आहे म्हणून आपण तुमचा घर निवडलाय. जरा आपल्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स आहेत त्यांना थोडीशी तुमच्याकडून पण माहिती द्या. हे जे पेंढारी बाबा आहेत आणि आई बघा इकडे पण आहेत, हे बघा हे दोघे जण असतात इकडे.
ये बाय.
हे विशेष म्हणजे हे दोघेच असतात इथे या घरामध्ये, रात्री इथेच राहतात ते आणि म्हणजे काही त्यांना भीती नाही, काय नाही काय नाही. तर तुम्हाला बघायला मिळेल. आता बाबांचं बाबा वय किती आहे सांगा जरा आपल्या व्ह्युअर्सना.
आता एकोणऐंशी आहे माझा चालू आहे, आणि ऑक्टोबरमध्ये ऐंशी वर चालू होईल.
अच्छा बघा, आणि आईंचं पण
म्हणजे ते अगदी शहात्तर वर्षाची आहे.
ओके. आणि यांनी आहे ना एवढे ह्या वयामध्ये पण इथे आजूबाजूला ही सगळी झाडं वगैरे बघायला मिळतात ना, शेती बघायला मिळतंय, या दोघांनी केलंय. तर त्यांना विचारूया आपण की ही शेती वगैरे केली आहे ती कशाची शेती आहे आणि इथे जी लागवड केली आहे ती कशाची आहे. तर जरा इकडे जवळ आणा कॅमेरा आणि दाखवा त्यांना. बाबा इथे तुम्ही शेती जी केली आहे ना ती कशी कशाची शेती केली आहे?
ही भात शेती मूळ मुख्य म्हणजे भात शेती आहे.
अच्छा.
ती भात शेती अशी आहे की याला नांगर लागतो आणि माणसं लागतात, पण आम्हाला आम्ही फक्त नांगर फक्त फोडणीसाठीच घेतला होता, बाकी नांगर घेतलेलाच नव्हता.
हम्म हम्म ओके ओके.
सर्व मेहनत माझ्या बायकोची आहे, तिनेच या सगळ्या कुदळ्याने हा एवढा शेत कसं जेवढा परिसर दिसतोय हा सगळ्या कुदळ्याने लावलेला आहे. तिची मेहनत आहे, माझा त्याचं काही नाही, तिचा सिंहाचा वाटा आहे, मी फक्त मदत करतो थोडी बहुत, एवढंच त्याचं हे आहे.
हम्म. अच्छा, तर मित्रांनो बघा.
ही नाचणी पण आहे बा, ही नाचणी लावलेली आहे, नाचणी लावलेली आहे, भेंडा वगैरे फळफळावट पण लावलेले आहेत, भाजीची काही लागवड केलेली आहे.
ओके ओके. हा हा हा.
अशी पावसाळी जेवढी जेवढी पिकं पिकं निघतात तेवढी तेवढी आम्ही ही इथं उत्पन्नासाठी लावलेली आहेत.
चला बघूया आपण आतमध्ये जाऊया. आता आलोय तर आतमध्ये पण पेंढारी बाबा आहेत, तर घर बघूया, जाऊया आतमध्ये. हे बघा इकडे बघा मांजर बसलाय, मांजर दाखवा, मांजर बघा.
या
म्हणजे हे एकटे दोघेच नाही राहत आहेत, त्याच्यासोबत त्यांच्यासोबत असे जे पाळीव प्राणी आहेत म्हणजे मांजर असू दे. आणि हे बघा इकडे कुत्रा जो की चोवीस तास आपल्या घराची राखण करतो. म्हणजे एखादा सीसीटीव्ही कॅमेरा म्हणाल त्यानुसार हा एक यांचा सीसीटीव्ही कॅमेरा म्हणता येईल, जो घराची सेवा करतोय, घराचं रक्षण करतोय आणि त्यांचे देखील करतोय. बघूया, हे बघा तुम्हाला बघायला मिळेल कमी हाईटचं घर आहे, कमी उंचीचं घर आहे. कारण या घराची रचना अशा पद्धतीने का, तर मागच्या वेळेला तुम्हाला बघायला मिळेल काय झालं होतं, चक्रीवादळ झालं होतं. तर त्या चक्रीवादळामध्ये हे घर आहे ना पेंढारी बाबांचं पूर्णपणे पडलं होतं. त्यानंतर त्यांनी हे जे घर परत एकदा बांधलं ना तर थोडा कमी हाईट वरतीच ठेवलंय. इकडे बघाल तुम्ही त्यांची सायकल, स्वतः चालवतात पेंढारी बाबा ह्या वयेमध्ये सुद्धा. आणि इकडे गाडी देखील आहे. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही घराकडे बघून तुम्ही म्हणाल की की म्हणजे एकदम असं घर आहे तसं घर आहे, पण त्यांचं घर दुसरं घर तिकडे गावामध्ये आहे आणि चांगलं सुसज्ज घर आहे.
हा, गावात मोठं घर आहे. पण
आणि हे चांगले शेतकरी देखील आहेत. पेंढारी बाबा, तुम्ही एवढं घर टाकून इकडे का राहताय?
कारण आम्हाला शेतीची आवड आहे जास्त करून. शेत आहे, भात आहे वगैरे. आणि इथं राहण्यात जी शेतात राहण्यात जी मजा आहे ती गावात राहण्यात मजा नाही आहे. कारण शे- शेताचं वातावरण असं असतो की सुंदर, आणि रात्री अपरात्री काही झालं तरी आम्हाला त्याची काही धास्ती वगैरे काही नाही. आम्ही फर्स्ट क्लास आरामशीर राहतो, हवा पाणी चांगली मिळते आणि शरीराला पण ते चांगलं मानवतं. त्यामुळे आम्हाला इथं राहणं जास्त आवडतं चांगलं.
बघितलं मित्रांनो काय आहे कोकणामध्ये हेच हे ह्या हे सुख आहे ना ते इतर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. अख्खं गाव सोडून ते इकडे राहत आहेत. गावापेक्षा त्यांना इथे चांगलं वाटतंय, शांत आणि स्वच्छ हवा. सगळ्यात कोकणामध्ये कुठेही जा तुम्ही स्वच्छ हवा मिळणारच, पण तरी देखील इथली जी हवा आहे ती एकदम स्वच्छ आहे आणि शांत वातावरण आहे आणि तब्येतीसाठी खूप चांगलं आहे. एवढ्या वयामध्ये ते तुम्हाला बघायला मिळतं, म्हणजे चांगले आहेत अजूनपर्यंत, चांगले तब्येत वगैरे आहे. जाऊया बघूया आतमध्ये घर कसं आहे ते. चला बाबा दाखवा आम्हाला तुमचं घर.
या.
जा घरात जा.
या. हे बघा,
हे बघा, हे आमचा हॉल आहे.
वा, हे बघा,
हे आमचा हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये ह्या बेडरूम आहे. हा म्हणजे झोपण्याचा.
अच्छा,
आता पावसाळ्यात मच्छरचा वगैरे जास्त त्रास होतो, तो त्रास होऊ नये म्हणून हे मच्छरदाणी लावलेली आहे.
ओके.
हा.
बघा कसं आहे, छोटंसंच घर आहे, एकदम छोटं घर.
हा.
असं घर आहे ना, असं ह्या छोट्या घरामध्ये राहण्याचं सुख आहे ना ते खूप वेगळंच आहे.
हा.
कारण बघा ना, म्हणजे जास्त मोठं नाही आहे, दहा बाय दहाचं पण नसेल बहुतेक. आणि इकडे मस्त देवाचे फोटो वगैरे लावलेत, फ्रेम लावलेत. संध्याकाळची पूजा देखील झाले. आणि इकडे बघा, हे बाबांच्या आईचा फोटो आहे इकडे. इकडे छोटासा आता मनोरंजन, इकडे जंगलामध्ये बोललो तर काहीतरी मनोरंजन हवंय, त्यासाठी टीव्ही आहे, इकडे स्पीकर आहे. आणि ही बघा, ही पूर्ण त्यांची फॅमिली आहे. जवळ आणा कॅमेरा, दाखवूया आपण. हे बघा, बाबा, आई, इकडे दादा आहे, वहिनी आहे, ते छोट दोन मुलं आहेत. आणि हे बघा, बाबांनी इथे सांगितलं ना की बेड, त्यांचं हे छोटंसं बेडरूम. म्हणजे पावसाळी कसं होतं कोकणामध्ये मच्छरचं प्रमाण, आता कसं जंगलामध्ये राहत आहेत तर तर आजूबाजूला गवतामध्ये वगैरे ना मच्छर असते. संध्याकाळच्या वेळेस थोडेसे मच्छर त्रास देते, तर त्याच्यासाठी आहे ना त्यांनी इथे हे बघा मस्तपैकी बेड बनवलाय छोटासा. हे बघा मस्त मच्छरदाणी लावले, जेणेकरून झोपताना सुखाची झोप लागेल. घरी वगैरे तुम्ही बघाल तर पंखा लावून मच्छरला थांबवण्यासाठी आपण मच्छरला हाकलण्यासाठी पंखा वगैरे लावतो, पण इथे तशी काही गरजच लागत नाहीये. आणि हे बघा कशा पद्धतीने चौकोनी मच्छर लाव मच्छरदाणी लावले त्यांनी. आणि गादी वगैरे मस्त आहे झोपायला. मला आता इथे येऊन असं वाटतंय की इथेच थांबून इथेच आजची रात्र काढावी, एवढं मस्त वातावरण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंखा लावण्याची पण गरज नाही, कारण वरती पत्रे जरी असले तरी पण थंडावा या घरामध्ये जो आहे ना जबरदस्त. चला जाऊया पुढचं पण त्यांचा इतर हा घराचा आपला समोरचा समोरचा भाग झालाय. तर या आपण आता त्यांचं स्वयंपाकघर म्हणजे किचन, तुमचं मुंबईचं किचन आणि आपलं कोकणातलं स्वयंपाकघर याच्यामध्ये काय तफावत आणि फरक आहे ना तो बघूया. या हे बघा, इथे आल्यानंतर छोटंसं किचन बघायला मिळेल तुम्हाला. इथे भांड्यांची मांडणी आहे, म्हणजे स्टँड आहे, तिथे सगळं व्यवस्थित एक मांडणी केलेली आहे. आणि हा छोटासा किचनचा ओटा आहे जिथे त्यांनी शेगडी ठेवली आहे. आणि इथे बाबांच्या इथे ना हे बघा आंबा दिसतोय. अरे बापरे, अरे आंब्याचा सीझन होऊन तर तीन महिने उलटलेत पण आंबा आहे. दोन दोन महिने झाले तरी आंबा दिसतोय. बाबा हा काय कसा केला एवढा?
हा हा आजच आम्हाला आंबा मिळाला, आता झाडाचा पडलेला.
अच्छा, म्हणजे किती आहेत असे अजून आंबे?
अजून दोन तीन असतील आंब्यावरती, पण ते हा पण काही बघितले नाही.
हो काय? अच्छा, म्हणजे चांगला आहे अजून.
अजून चांगला आहे, काय कीड वगैरे लागली नाही, काही नाही.
हो चांगला आहे आंबा. वा, तुमच्या त्या लावल्याच आंब्याच आहे काय?
हा लावण्याचं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, चांगला आहे चांगला आहे. हे बघा इकडे, हे बघा इथे सगळं साहित्य किराणा वगैरे सगळा कसा भरून कशा पद्धतीने ठेवलाय. फ्रीज आहे इकडे, छोटंसं बाथरूम देखील आहे. बघूया या, दाखवूया. हे बघा बाथरूम. आणि इथे मला वाटतं समोर काहीतरी बाबा इकडे काय आपली चूल वगैरे आहे काय?
हे चूल आहे, चूल आहे.
अच्छा, हे बघा इथे कपड्याचं स्टँड, कपड्यांचं कपडे कशा पद्धतीने ठेवलाय, कशा पद्धतीने इथे व्यवस्थित पद्धतीने घड्या घालून मस्त ठेवलाय. त्यांचं जे बाहेरची जी पडवी असते ती कशा पद्धतीने आहे.
मागे मागचे
तुम्ही कोकणामध्ये कुठेही गेलात ना तर कोकणी माणसाचं दोन पडव्या असतात, म्हणजे दोन स्वयंपाकघर असतात, एक तर आतली आणि एक बाहेरची. बाहेरची कशा का असते तर तिथे चुलीवरचं स्पेशली चुलीवरचं जेवण बनवलं जातं. आपण दाखवणार आहोत पेंढारी बाबांच्या इथे चूल, जी मातीची चूल आहे ती कुठे आहे आणि कशी आहे.
ही चूल आहे,
हे बघा
ही चूल आहे.
ही अशी चूल आहे आणि इथे चुलीवरचं जेवण केलं जातं. आणि सकाळी वगैरे पाणी जे गरम आंघोळीसाठी करावं लागतो, गावी काय बंब म्हणा किंवा गिझर ही काय व्यवस्था नाही आहे, ते आपल्याला पाणी गरम करूनच आंघोळीसाठी घ्यावं लागतं. आणि हो इथे काय झालं, पाऊस चालू झालाय, पाऊस चालू झालाय बघा इकडे बाहेर. आता दिवसभर पाऊस होता, परत थांबला होता म्हणून आपण आलो, परत चालू झालाय पाऊस. परत एकदा इकडे दाखवा. ही जी ही रस्सी जी बांधली आहे ना इकडे चुलीच्या वरती, याच्या मागचं कारण आहे, काय कारण आहे माहितीये का?
हा
इथे पावसाळी कपडे वाळत घालायला घातले तरी पण सुकत नाही लवकर, पण कोकणामध्ये कुठेही जा, कोणाच्याही घरी जा, तुम्हाला अशी चुलीवरती रस्सी किंवा एक काठी बांधलेली असेल, कारण ह्याच्यावरती आहे ना कपडे वाळत घालतात. चूल पेटवल्यानंतर त्याची हीट या कपड्यांना लागते आणि लवकर जे दीड दिवसात कपडे सुकणारे असतात ते अर्ध्या रात्रीच सुकतात.
तर जाऊया, आजूबाजूचा आपण परिसर दाखवण्याचा प्रयत्न करूया. इकडे काय, हे बघा, हे बघा इथे बाजूला आहे ना भाजीपाला वगैरे पण लावलाय.
भाजी हे सगळे भाजीपाला वगैरे सगळे.
काय काय बाबा भाजी लावलाय? जासू.
याच्यात हे दारची भाजी आहे, फुलझाडं आहे, तिकडून फुलं झाडं पण लावलेली आहेत,
ओके ओके ओके, दाडची
मिरची आहे,
मिरची आहे,
भाजी त्यांच्या.
पडवळ आहे, अं, वांगी आहेत,
हा, हे हम्म.
अच्छा अच्छा अच्छा.
हं,
कारली कारली लावलेली आहे, भेंडा लावलेला आहे, पडवळ लावलेला आहे, भोपळा पण आहे.
हो का?
हे बघा इकडे या.
हा, हे बाबा कोंबड्या पण दिसत आहेत.
गवळा आहे.
किती किती कोंबड्या आहेत?
हा, कोंबड्या आहेत, कोंबड्या भरपूर आहेत. कोंबड्या कमी पंचवीस तीस कोंबड्या आहेत.
अरे बाप रे, बघा म्हणजे हे हे इथे बाहेर गावाच्या बाहेर राहण्याचं कारण मुख्य हेच आहे.
हा, हा.
ज्यांना आहे ना शेतीसोबत इतर पण कोंबड्या बाळगल्यात.
हा. कोंबड्या कोंबड्या पण पालन करतो.
आणि काय माहिती आहे, कोंबड्यांचा पण हा पण एक व्यवसायच आहे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात जर गावठी कोंबड्या वगैरे बाळगता आणि त्याची विक्री करताय ना, तर त्याला खूप मागणी आहे. जाऊया आपण पेंढारे बाबांनी. हे बघा कशा पद्धतीने हे छोटस इथे कोंबड्यांसाठी वेगळं घर बांधलंय, म्हणजे पोल्ट्री म्हणाल तुम्ही. हे बघा बाजूला पूर्ण ग्रीन नेट लावलाय आणि जाळा लावलाय आणि आतमध्ये जाऊया बघूया.
कोंबड्यावरती दिसतील का नाही ना? हा, बॅटरीला. हा,
हे बघा, अरे मस्त, वा. हे बघा सगळ्या कोंबड्या बसल्यात वरती. दिवसाचा आलो असतो तर मला वाटतं बऱ्यापैकी दिसल्या असत्या, तरी देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, आणि हे त्या बाजूला बाबा काय हो?
लहान पिलांसाठी बनवलेलं आहे.
अच्छा बघा, म्हणजे
लहान पिलांसाठी,
ज्या इतर कोंबडी पाळून वगैरे होतो त्याच्यामध्ये कसं छोटी पिल्लं वेगळ्या बाजूला ठेवली जातात, तशा ही इकडे पिलांसाठी ज्या कोंबडी जे रवणावरती वगैरे ठेवतात त्यांच्यासाठी हे अंडी घालतात, त्यांच्यासाठी हे वेगळं वेगळा कुराळ बनवलाय त्यांनी.
लहान पिलां तसं ठेवलेलं आहे पिलांसाठी वेगळं. अंडे अंडे घालतात त्यांचे वेगळा फ्लॉट आहे.
ते मगाशी म्हणाले पेंढारे बाबा की जवळजवळ शंभर एक कोंबड्या होत्या, पण आता काय झालंय मध्ये मे महिन्यामध्ये वगैरे त्यांनी बऱ्याचशा कोंबड्या विकल्यात.
हम्म.
जाऊया परत एकदा घरी, बघूया पेंढारे बाबांकडून थोडीशी आणखी काय माहिती मिळते काय. चला
चंपा हा हा बस गप गपचूप बस बस इथं बस
बघा, माणसांवर प्रेम केलेलं माणसं विसरतात, पण पशु प्राण्यांवर जे प्रेम केलेलं असतं ना, पशु प्राणी कधीच विसरत नाही. उत्तम उदाहरण जो त्यांचा सुरक्षा करणारा, संरक्षण करणारा, घरामध्ये असणारा त्यांचा कुत्रा, बघा कशा पद्धतीने त्यांच्या जवळ आहे,
चला
तो बघ, तो बघ. ही काय उद्या माणसं मुंबईकरी आले ना गाडी तिथं मारली
खांदा खांद्यावर खेळतोय जसा काय. आई आई इकडे बसाले.
बस इथं बस.
का नुसती नाचल उडी मारी. चंपा बस बस, तुझा फोटो नाही.
हे बघा मांजर आहे ना, तो मांजर पण कसा माणसामध्ये येऊन बसलाय.
हं.
सगळे हे ज्यांनी
माझं
ए गोट्या
बाळगले
कुठे
गोट्या या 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 या
सगळे, तो पण
माझं कुठे गेली ते?
या या गोट्या या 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 गोट्या या.
ये
चल.
ती कुठे गेली माझं?
ती पण आहे या बस.
बघा हे कसे माणसाळलेले आहेत. कुत्रा आणि मांजर, तुम्ही तुम्ही बघाल तर कधी असे एकत्र बसणार नाही, पण हे बघा कसे मस्त दोघे जण आहेत.
बस इथं ये, ये.
तर बाबा, तुम्ही एवढा इकडे राहता, काय भीती वगैरे वाटत नाही का तुम्हाला रात्रीचे वगैरे?
नाही, काय झालेलं आहे आता आज आज आता ह्या वर्षी असं नव्हे, कमीत कमी पंधरा वीस वर्ष आम्ही या शेतातच राहतो.
अजिबात नाही.
बरोबर.
फक्त घर खाली मोठं घर आहे, तिथं फक्त सणासुदी किंवा काही प्रोग्राम असतील, गणपती असेल किंवा दुसरे काही उत्सव असेल तर त्या निमित्ताने आम्ही त्या घरात जातो. नाही तर आमचा कायमचा वास्तव्य इथेच असतो. आणि इथे राहण्यात कसं असं मजा असतं, काही भीती नसते, काय नसते. किती सर्प येतात, किती वाघ येतात, डुकरं येतात, पण आम्हाला त्याचा काहीच वाटत नाही.
तुम्ही बघितलात काय वाघ वगैरे इथे बघितला?
वाघ वाघाला एक दोन वेळा पाहिली होती, आला होता दोन तीन वेळा.
हो काय?
इथून कुत्र्याला पण नेले आमच्या एका कुत्रा पण आमचा एका एका नेले.
डुक्कर?
डुक्कर तर रात्री रात्रीच दर वर्षी दर
डुक्कर रोजच रोजच.
हा ना.
दिवशी डुकरं बघायला मिळतात दर दिवशी. आजूबाजूचा बाहेर बघित असाल तुम्ही सडकेच्या बाहेरून सगळा त्यांनी कुदळ जसा लावलेला आहे, त्यांनी नांगर लावलेला आहे, असेच माती खोल खोदलेली आहे.
हा
पण आतमध्ये आमचा ही ही जी आहे ना, ही चंपा म्हणतात, हे बाय चंपा ही आहे, ही फार हुशार आहे.
हा
हिच्यामुळे आम्हाला सुरक्षा जास्त असते.
हा ना.
कारण ही जरा कोणी आला रोडवरती, कोणी माणूस जरी आमच्या गेटवरती आला तरी ती ती तरी ती लगेच सावध करते की
हा, आतमध्ये नाही जाणार.
हो ना.
कोणतरी येतंय. एवढी ही हुशार चांगली आहे. ह्या दोन वर्षे चांगली व्यवस्थित पाळतात लहानपणापासून. पण आता आता सवय झाली आहे तिची की जरा कोणी भुकलं तरी पण आम्ही बाहेर येतो आणि बघतो कोण आहे का कोण आहे. जरी विंचू जरी आला ना तरी ती दाखवते, हा बघा विंचू आहे.
हो, बेडकी आली तरी दाई करते.
म्हणजे प्राणी ठेवण्याचं कारण हाच आहे की आपल्या सुरक्षिततेसाठी प्राणी बाळगला जातात.
हा, त्यासाठी आम्हालाही पा पाळावे लागतात. मांजर आहे, मांजर पण तसंच.
आता झाली शेतीची कामं आटपली काय?
कामं झालेली आहेत सगळी, काहीच तर राहिले नाही. आता फक्त एवढं साफसफाई करायची आहे, आतमधून काय कुठे काही कमी पडलं असेल बेडणी
बेंडणी करायची हो आता,
हो काय?
करायची, ते गवत वगैरे काढायचं, गवत मारायचा.
बेंडणी
मग तुम्हाला या ब- लावणीला पाणी कसं काय तुम्ही केलात मग? पा-
पाणी माझी बोर
बोरिंग.
पाऊस होता, बोरिंगचाच वापरला.
बोरिंग आहे, त्या बोरिंग वापर करतो.
बघा मित्रांनो,
लोकांनी लोकांनी जी शेतं लावली नव्हती तेव्हा आम्ही शेत लावून मोकळं झालो.
हो,
बापरे, म्हणजे प्रगत शेतकरी हे बघायला
<laughs>
कुण्यांचाच नव्हता लावला.
आणि सगळ्यांची अगोदर लावणी करून त्या पाण्या
हा,
हम्म.
बोरिंगच्या पाण्यावर केलंय.
अजून लोकांची लावणी बाकी आहे, अजून लोकांची लावणी बाकी
हो
कुठल्यानच मला मी एकटीच आहे ना कामाला, मी एकटी.
आहे. नाही, सगळ्या इथंच आहे. मी त्यात काय जास्त भाग नाही. मी कुठेतरी मजुरीला काय इकडे तिकडे गेलो तर बाकी हा शेत तिने कुदळ्याने कुदळ कुदळ करून तिने तो
हो ना.
हम्म.
शेत लावलेला आहे.
अच्छा अच्छा.
त्यांचं
हम्म.
गावामध्ये बघाल ना तर आताच्या परिस्थितीमध्ये जर अं, बाबा तुमच्यापेक्षा कोण आता असे आहेत का वयोवृद्ध जे कामाला जातात?
कामाला असा आता माझ्या वयाचा तो कोणीच नाही आहे, सगळे बसलेले आहे.
नाही बघा, म्हणजे मला पण थोडंसं वाटलं होतं की यांच्या
नाही,
कोण नाही.
बाबांच्या वयाचा व्यक्ती असा कोणी नाहीये.
असा माझ्या वयाचा नाही. नाही,
अं, हे जे बाबा आहेत ते ह्या वयमध्ये देखील काम करतात. मला वाटत नाही कोण असेल अजून आपल्या गावामध्ये. ही एकमेव व्यक्ती आहे जे आज- आता पण शेती करते, मोलमजुरी करते. त्यांना करण्याची ऍक्च्युली गरज नाही आहे ते पण आ, त्यांची शारीरिक दृष्ट्या त्यांची तब्येत ठीक राहावी म्हणून त्यांचं का- मुंबई ठिकाणी बाइंडिंगचं काम आहे ना बाबा काय ते?
बा बा तब्येत, हे काम करायचं कशासाठी की तब्येत सणसणीत राहावी आणि कसला बँडिंगचं काम चालतो.
दादा वगैरे ते चांगले आहेत तिकडे मुंबईला, पण यांचे ह्यांना आवड खूप आहे इकडची.
मुलं हा चांगलं. आम्हाला आम्हाला असं काय नाही की म- मजुरी करावा आणि काय हे करावा, कारण मुलं वगैरे सगळे पैसे पाठवतात, सगळ्या काय मुली पाठवतात, सगळ्या पाठवतात.
नाही नाही नाही, अशी काय परिस्थिती नाही. सगळं काय चांगलं आहे त्यांचं.
मग आमचा आम्ही आम तरी पण आम्हाला वाटतं आम्ही पण थोडा बहुत हातभार करावा आणि काहीतरी धान्य पिकवा, कारण जे जे आमचे धान्य जे इथे पिकतंय ते बाहेरून आलेल्या धान्यामध्ये आणि ह्या धान्यामध्ये फरक पडतं.
बरोबर बरोबर. नाही नाही.
तेव्हा इथली जी भाजीवाले आहे, आता मुळ्याची भाजी पण आता पुढल्या दोन महिन्यानंतर आम्ही ते मुळा लावणार आहे, मुळ्याची भाजी विकतो म्हणजे ते पण आम्ही करतो, कारण बोरिंग आहे, पाणी आहे, त्यामुळे हा व्यवसाय पण करतो.
बरोबर. हे शेती शेतीचं ते म्हणाले ना, तर इतर ठिकाणी रासायनिक पद्धतीचा रासायनिक खतांचा वापर वगैरे होतो, पण हे जे शेती करतात ते नैसर्गिकरित्या नैसर्गिकरित्या शेती करतात.
हा हे आम नैसर्गिकरित्या हा
अं, भा
जास्त करून शेणखत, लेंडी खत हा आम्ही वापरतो.
अच्छा.
हे औषधं येतात युरिया वगैरे वगैरे हा जास्त वापर करत नाही आम्ही, म्हणून ते त्या त्याच भाजीला आणि त्या धान्याला तर जास्त चव असते.
हा, म्हणून ते हे भाजी वगैरे ते इथे करतात. मित्रांनो, आपण आता बसलोय ना, ते तुम्हाला जुगाड काय केलं बाबांनी ते समजलं असेल. तेव्हा चिरे ठेवलेत, मला वाटतं चार कोपऱ्यावर चिरे आहेत आणि त्याच्यावरती हा वरचा भाग म्हणजे खाट टाईप बनवलं त्याने, म्हणजे बसण्यासाठी एक वेगळी व्यवस्था केली आहे.
हा ते
असाच असेच जुगाड तुम्हाला आजूबाजूला बघायला मिळतील त्यांनी केलेले.
नाही नाही हे जास्त बसण्यासाठी नाही आहे.
मग
हे आता जेव्हा धान्य पी हे होईल ना, सराई
चालेल.
सराईच्या वेळेला. हा हा हा.
सराई म्हणतात, म्हणजे धान्य पिकायला येतो त्यावेळेस राखण करणे जरुरी असते.
मग राखण करायला लागते ना मला
अच्छा अच्छा अच्छा.
त्यावेळी आम्ही घरात नाही झोपत,
झोपायला.
हा.
त्यावेळी हे हा बेड जो आहे हा त्यासाठी राखण्यासाठी आम्हाला बाहेर झोपावं लागतं, जेणेकरून जनावरं वगैरे आली तर आम्हाला ताबडतोब उठून त्यांना हाकलता येतं आणि हे करता येतं, म्हणून हा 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 त्यासाठी हा बेड तयार केलेला आहे.
बरोबर.
आणि हा पावसाळा हा दोन महिन्यानंतर आला की आम्ही याच्यावर झोपणार, घरात आत नाही झोपणार, या बाहेर झोपणार.
हा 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 हा. बरोबर. हा, अच्छा अच्छा.
म्हणजे बाहेर आम्हाला कसलीच असते तरी आमची प्राणी आहेतच दोन, ते बाजूला असतातच, असं आहे.
हम्म. बरोबर. बाबा आता काय माहितीये, लोक काम मुंबईला बघा सगळे जोतो स्थलांतरित झाले मुंबईला कामाधंद्यानिमित्त, पण तुम्ही काय सांगाल लोकांना की शेती करायला पाहिजे की नको?
नाही, शेती कसं आहे कसं आहे ही शेती आता काय सगळ्या बहुतेक लोकांनी जागा जमिनी काय विकलन का काय केलं
करायला पाहिजे.
बरोबर.
काय केलं त्याचा काय आपल्याला कल्पना नाही. पण माझ्याकडे पण बरेच जण आले होते तुमची जागा द्यायची आहे, पण मी म्हटलं नाही, जोपर्यंत मी आहे, आम्ही आहोत, आम्ही दोन उभा येता काम करता आहोत, तोपर्यंत जागा विकली जाणार नाही.
हा. बरोबर.
आणि हे शेतीत जो हे आहे, जो सुख मिळतोय ते सुख दुसरे कुठे मिळू शकणार नाही. बरं, आता मला असं तुम्हाला विचारायचं की तुम्ही हा व्हिडिओ जो काढता आहात तो हा कसा काय कोण कशा पद्धतीने आणि उद्या सगळ्यांना कळणारच आहे का आम्ही कोकणात कसे राहतो आणि काय करतो याच्याबद्दल.
हम्म. खरं खरं.
ते बरं आहे, आम्हाला पण वाटतंय की आमचा पण कोणीतरी कसा व्हिडिओ काढून प्रसिद्ध करावा आणि दाखवावा, त्याबद्दल मी तुमचे आभार पण मानतो.
बरोबर.
आणि तुम्ही असेच कधीतरी आणखी परत या, उन्हाळ्या दिवशी या का कुठल्या दिवशी या, मग तुम्हाला आणखी चांगला परिसर बघायला मिळेल.
बरोबर.
अशी बरीच लोकं येतात जातात, सरकारी लोक पण येतात, मग आमच्या तुमच्याकडे दोन दिवस राहायला येऊया, राहायला येऊ.
हम्म.
आम्ही सांगतो या, हे तुमचंच घर आहे, आमचं काय, शेती तुम जागा तुमची आहे, सगळ्या तुमचं आहे, तुम्ही कधी पण येऊ शकता, कधी पण राहू शकता, असा हा वातावरण आहे.
आपला कसं माहिती आहे बाबा, हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आणि हेतू फक्त हाच आहे की इथला राहणीमान हा याच्याबद्दल ओढ तर लोकांना आहेच, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लोकांना हे पण द्यायचं, हे करायचं आहे की कुठून तरी लोक आता स्थलांतरित जी झालेत ना मुंबई ठिकाणी कामाधंद्यानिमित्त, असं नाहीये की गावी राहिल्याने म्हणजे काय करता येत नाही, तर गावी शेती आपली पारंपरिक हा पारंपरिक तुम्ही काय म्हणता रोजगार म्हणा किंवा आणखी काय, तर पारंपरिक शेती ही शेती कायमस्वरूपी करत राहावी.
हा. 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 हा.
हा तुमचा आदर्श हा जनतेपर्यंत, जे आपले नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी आणि ते दाखवण्याचा हा एक उद्देश आहे.
नाही, माझा सांगण्याचा उद्देश असाच आहे की लोकांना असे कळावं की हा आम्ही जसा परिसरात आम्ही राहतो का कमवतो हे म्हणजे पिकवतो, तसं तुम्ही पण पिकवा. मुंबईला काय आहे, सगळं धान्य फुकट विकत घ्यावं लागतं, सगळ्या प्रत्येक वस्तू दुधापासून तो पाण्यापर्यंत सगळा विकत घ्यायचा आहे.
बरोबर.
इथे तसं काही नाही, स्वतःच्या घरात आहे सगळं काय आहे, सगळं अगदी मुबलक खा पिया, मस्त राहा, मस्त काम करायचं राहायचं.
आणि एक त्याच्यामध्ये बाबांनी सांगितली ना गोष्ट की माझ्याकडे पण बरेचसे लोक आली होती जागा विकायची आहे काय.
हा.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक संदेश देतोय, स्वतःची जागा आहे, वडिलोपार्जित जागा आहे, जपून ठेवा, जपून ठेवा ही जागा, कारण हे आपल्या पिढ्यानपिढ्यात चाललेलं एक पिढ्यानपिढ्यांनी दिलेलं आपलं एक वैभव आहे, ते पुढे कायमस्वरूपी आपल्यासोबत राहू द्या.
ये रे ये, ये तुझा पण फोटो काढतो ये, काठी ठेव ये. हा
हे वैभव आपले टिकवणं ही आपली जबाबदारी आहे.
हा
त्यानुसार हे बाबा पण त्याच गोष्टी करतायत. म्हणून मित्रांनो, असे कोण जर तुम्हाला जर गळ घालत असेल जागा विकण्यासाठी तर अजिबात असा काय प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला तर बघायला मिळत असेल जागा विकून आता सध्याची परिस्थिती काय आहे इथे आपल्या श्रीवर्धन तालुक्यात, विशेषतः श्रीवर्धन तालुक्यामध्ये मायनिंग सारखे जे प्रकल्प आहेत ते आल्यामुळे खूप मोठी हानी, निसर्गाची हानी होते आणि आपल्याला देखील त्याचा भविष्यात खूप मोठा त्रास होणार आहे.
थांब थांब तिथं थांब थांब तिथे.
तर बाबांनी जो मगाशी बोलले ना, तो खरंच चांगला शब्द वापरला त्यांनी. आम्ही जिथपर्यंत तिथपर्यंत जागा विकणार आहे आणि त्यांची मुलं जी पण आहेत ती पण विकणार आहे, शंभर टक्के याची गॅरंटी आहे आपल्याला. बाबांसारख्या इतर लोकांनी पण ह्याच गोष्टी कराव्या. आपला कोकण आहे तो वाचवण्याचा प्रयत्न करूया आणि अशा जी आपली हक्काची मालकी जागा आहे त्याच्यामध्ये असं घर करून, शेतघर करून त्या जागेचा पुरेपूर वापर करा आणि मस्त राहा, आनंदित राहा. चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय आता. व्हिडिओ खूप मोठा झालाय, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगला बोध घेण्यासारखा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपवण्याचा थांबवण्याच्या अगोदर बाबांना मी धन्यवाद देतो, त्यांच्या पूर्ण फॅमिलीला धन्यवाद देतो, कारण त्यांच्या इथे आपण कोणती परमिशन वगैरे त्यांच्याकडून घेतली नाही, डायरेक्ट आपण हा व्हिडिओ करतोय. आपला हेतू चांगला आहे. बघूया, तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुमचं हे कोकणचं राहणीमान जनतेपर्यंत, पूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याची तुमची एक जबाबदारी देखील बनते. चला भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.